राज्य सरकारी कर्मचाऱ्यांप्रमाणे महानगरपालिका आस्थापनावरील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला जाणार आहे. आज आयोजित आमसभेत ठराव सर्वानुमते मंजूर करण्यात आला. तसेच आरोग्य विभागाच्या कर्मचाऱ्यांना याचा लाभ देण्यासंदर्भात शासनाने प्रस्ताव पाठवण्याचे ठरविण्यात आले आहे. आमसभेत विविध विषयांवरही चर्चा करण्यात आली. केंद्र सरकार राज्य शासनाने कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू केला आहे. राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांनी सुद्धा हा आयोग लागू करावा असे राज्य शासनाने सुचविले आहे. त्यानुसार आजच्या आमसभेत मनपा आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याचा विषय चर्चेला ठेवण्यात आला. राष्ट्रवादी काँग्रेसचे नगरसेवक दीपक जयस्वाल यांनी सातवा वेतन आयोग लागू करण्याच्या निर्णयाचे स्वागत केले. सोबतच महिन्याकाठी एकोणसत्तर लाख रुपयांचा अतिरिक्त भूर्दंड मनपा तिजोरीवर पाहणार आहे. त्यामुळे प्रशासनाने नेमकी काय तयारी केली असा प्रश्न उपस्थित केला. महापौर अंजली घोटेकर यांनी आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांसोबत आरोग्य विभागातील कर्मचाऱ्यांना सुद्धा वेतन आयोगाचा लाभ देण्यासंदर्भात विषय उपस्थित केला. त्यानंतर आयुक्तांनी आस्थापनेतील कर्मचाऱ्यांसोबत आरोग्य कर्मचाऱ्यांचा सुद्धा प्रस्ताव शासनाकडे पाठवावे असे निर्देश दिले. आयुक्त संजय काकडे यांनी सद्यस्थितीत मनपा कर्मचाऱ्यांच्या वेतनावर महिन्याकाठी तीन कोटी पाच लाख रुपये खर्च होत आहेत. सातवा वेतन आयोग लागू केल्यानंतर महिन्याकाठी एकोणसत्तर लाखांचा अतिरिक्त खर्च वाढणार आहे. वाढीव जी एस टी सहाय्यक अनुदानाची थकीत रक्कम आणि सराई मार्केट, संजय गांधी मार्केट, सुपर मार्केटच्या पुनर्विकासातून मिळणाऱ्या रकमेतून अतिरिक्त खर्चाचे नियोजन करण्यात आल्याचे सांगितले. एक जानेवारी दोन हजार सोळा पासून लाभ देण्यात येणार आहे. एकतीस डिसेंबर दोन हजार अठरा पर्यंतची थकबाकीची रक्कम पाच टप्प्यात कर्मचाऱ्यांना दिली जाईल. तसेच एक एप्रिल दोन हजार एकोणवीस पासून आयोगाचा प्रत्यक्षात लाभ दिला जाणार असल्याचे सांगितले. यावेळी नगरसेवक पप्पू देशमुख यांनी आस्थापनेवरील कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोगाचा लाभ द्या, परंतु कंत्राटी कर्मचाऱ्यांना नियमित वेतन देण्यात यावे अशी मागणी केली.
निश्चितच कर्मचाऱ्यांची पगारवाढ झाली पाहिजे, परंतु अधिकारी वर्ग आणि इथलं स्थानिक प्रशासन हे सगळ्या उधारीवर गोष्टी करत आहे. म्हणजे पगारवाढ देणार आहेत पण सगळं उधारीवर आहेत की कुठून पैसा आणणार आहे हे कुठलंही नियोजन नाही. आणि जे सहाय्यक अनुदान होतं ते सुद्धा अजून कॉर्पोरेशनला मिळत नाही आहे. त्याच्यामुळे कर्मचाऱ्यांचं पगार वाढण्यासाठी आम्ही सहमत आहोत, परंतु नागरिकांवर पैसे वसूल करण्यासाठी अतिरिक्त बोजा वाढावा नाही या मताशी मी आहे.
शासनाला सभागृहाच्या माध्यमातून एक ठराव करून दिला पाहिजे किंवा त्यांना एक निवेदन पाठवलं पाहिजे की जे वर्षानुवर्षे ग्रँटेडमध्ये जे काम करत आहेत आमच्या आरोग्य विभाग आणि आस्थापनेवर नसलेले आमचे शिक्षण विभाग, हाही विभाग हा अतिशय चांगलं काम करत आहे. ज्याच्यामध्ये आरोग्य विभागानं एम आरच्या लसीकरणामध्ये अतिशय उत्कृष्ट काम करून महाराष्ट्रामध्ये चंद्रपूर शहर महानगरपालिका ही प्रथम क्रमांकावर आणलेली आहे. त्याच पद्धतीनं गुणवत्ता वाढवण्यासाठी शिक्षकांनी सुद्धा अतिशय चांगलं काम केलेलं आहे. पण याचे जे काही पगार आजपर्यंत होत आलेले आहे हे केंद्र सरकारकडून होत आलेले आहे आणि मागच्या दोन वर्षापासून केंद्र सरकारने त्यांचा पगार जो पाठवायचा तो दिला नाही आहे, पण महानगरपालिकेत ते काम करतात म्हणून याचा पगार सुद्धा महानगरपालिकेने दिलेला आहे. कारण जेव्हा त्यांची ग्रँट येईल तेव्हा आपण त्याच्यातून कापून घेऊ या उद्देशाने दिलेला आहे. पण तेही लोक चांगलं काम करत असल्यामुळे त्यांनाही सातवा वेतन आयोग लागू झाला पाहिजे. याच्यासाठी महापौरांना मी खूप सहमत आहे की चांगलं काम जर करत असेल तर निश्चितच त्यांना ते दिलं पाहिजे. आणि म्हणून सभागृहासमोर हा विषय मी स्वतः ठेवला आणि शासनाला आपण त्या ठरावाच्या माध्यमातून विनंती करतोय की आपण जसे बाकी कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करतात तसंच या आस्थापनेवर नसणाऱ्या परंतु महानगरपालिकेचं नाव उंचावणाऱ्या दोन्ही माझे जे विभाग आहे, ज्याच्यामध्ये आरोग्य विभाग आहे आणि शिक्षण विभाग आहे, यांना सुद्धा सातवा वेतन आयोग हा लागू झाला पाहिजे असा ठराव करून आम्ही शासनाकडे ते पाठवतोय.